विशाळगडावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे आणि ते त्वरित काढा असं संभाजीराजे छत्रपती यांनी सरकारला आव्हान केलेलं होतं. मात्र ते कुठेतरी झालं नाही. त्यामुळे काही शिवभक्त हे संभाजीराजेंनी जी हाक दिलेली होती चलो विशाळगड या मोहिमेसाठी आले आणि त्या ठिकाणी आपण बघितलं की काही शिवभक्तांकडून हे नुकसान झालेलं आहे. मात्र जर अतिक्रमण काढलं असतं तर हे नुकसान झालं नसतं अशा प्रतिक्रिया उमटत आहे. आणि त्याच संदर्भात जो काही छत्रपती संभाजीराजे छत्रपती यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, खरं तर संभाजीराजे छत्रपती म्हटले की अजून पोलिसांनी मला सांगितलेलं नाहीये हा गुन्हा दाखल झालेला आहे किंवा नाही, मात्र त्या विरोधात सरकारच्या विरोधात आवाज उठवत या ठिकाणी nashikच्या CBS येथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याच्या समोर हे जे शिवभक्त आहेत ते आंदोलन करतायत. आपण बघतोय की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत जे शिवभक्त आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तसेच संभाजीराजे छत्रपती यांच्या स्वराज्य पक्षाचे nashik जिल्हा प्रमुख रुपेश नाठे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं काय सांगाल, हे जे तुम्ही आंदोलन करताय नेमकं काय तुमची मागणी?
निश्चितपणाने आपण बघू शकता, काल परवा विशालगडावरती छत्रपती संभाजीराजेंनी हाक दिलेली होती. 1.5-2 वर्षापासून छत्रपती संभाजीराजे पाठपुरावा करत होते व प्रशासनाला वारंवार सांगत होते आपण हे अतिक्रमण तात्काळ हटवावं. त्यांनी एक अल्टिमेटम दिलं की या तारखेला मी येणार आहे, तोपर्यंत तुम्ही हे काढलं पाहिजे. सर्व शिवभक्तांनी छत्रपती संभाजीराजे यांना साथ दिली व सर्व शिवभक्त विशालगडावर पोहोचले. विशालगडावरती पोहोचल्यानंतर शांततेने आंदोलन करण्यात आलं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून निश्चितपणाने सरकारने देखील दखल घेतली व दुसऱ्या दिवशीपासून अतिक्रमण काढू व अतिक्रमण काढायला देखील आता सुरुवात झाली. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांनी सगळ्यांना आव्हान केलं की जर उद्यापासून सरकार काढतंय तर आपण सगळ्यांनी गडा उतरायला सुरुवात केली पाहिजे. तिथून पुढे
जो हिंसाचार झाला आहे त्याबद्दल काय सांगाल? खरं तर ही तोडफोड करणं योग्य होतं का? जर शिवभक्त आहात तर मग तोडफोड कसं करू शकता?
याचं कारण म्हणजे निश्चितपणाने अतिक्रमण काढण्याचे आता आदेश दिलेले आहेत, याचाच अर्थ ते अतिक्रमणच होतं. मग जर शिवभक्तांच्या भावना अनावर होण्यापर्यंत जर सरकार काढत नसेल तर हे सरकारला पाहिजे होतं की तिथं अशा पद्धतीच्या गोष्टी घडाव्यात, हे आम्हाला नको होतं. शिवभक्तांची फक्त एकच इच्छा आहे की जेवढे गडकोट आहेत या महाराष्ट्रामध्ये ते अतिक्रमण मुक्त पाहिजे. ते कुठल्याही बाजूचे अतिक्रमण असू द्यात, मग ते आपण म्हणतो ना त्या बाजूचे असो किंवा या बाजूचे असो, कुठलेही अतिक्रमण असो ते निघालेच पाहिजे. व इथून पुढे फक्त विशालगडच नव्हे तर जेवढेही गडकोट किल्ले आहे तेवढ्याही गडकोट किल्ल्यांवरचे अतिक्रमण निघाले नाही तर याच पद्धतीची भूमिका घेतली जाईल. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीराजेंवरती जर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत असतील हे सरकार तर हे शिवभक्त सहन करणार नाही. छत्रपती संभाजीराजेंनी जरी भूमिका घेतली की शिवभक्तांवर गुन्हा दाखल करायचा असेल तर त्याआधी माझ्यावरती करा, तरी ते चालणार नाही. तसं जर होत असेल तर आत्ता उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आपल्याकडे केशव गोसावी आहेत, राज्य कार्यकारिणी सदस्य थोरात साहेब आहेत, संपर्क उमेश शिंदे साहेब आहेत, यांनी सगळ्यांनी एक स्वतःवरती जबाबदारी घेतली का उद्या जर असं होत असेल तर इथे लाखोंच्या संख्येने लोक जमतील व पुन्हा एकदा आम्ही विशालगडच नव्हे तर 350 कल्याणवरती मोहीम करण्याचं नियोजन करू व जेही होईल इथून पुढे त्याला जबाबदार फक्त आणि फक्त सरकारच राहील.
भाऊ, काय सांगाल एकंदरीत या ठिकाणी असा आरोप होतोय का एका विशिष्ट समाजाला टार्गेट केलं जातंय, काय वाटतं एकंदरीत?
नाही, असं काहीच नाही आहे. विशाळगड हा मुळात छत्रपती शिवाजी महाराजांचा पावन झालेला एक किल्ला आहे. त्या ठिकाणी अतिक्रमण असणं हे योग्य नाही. ज्या ठिकाणी गव्हर्नमेंटचा दाबदबाव असतो, ज्या ठिकाणी गव्हर्नमेंट व्यवस्था ठेवते, त्या ठिकाणी एवढी मोठी मस्जिद होतीच कशी? आणि हा कुठल्याही समाजाला टार्गेट नाही आहे, तर हे समाजाचा विषय हा बाजूला आहे, परंतु हा शिवभक्तांचा विषय आहे. बाकी याच्यामध्ये कुठल्याही समाजाला टार्गेट केलेला जात नाही. तिथं जे अतिक्रमण झालं त्या विषयावरती आम्ही आंदोलन केलेलं आहे.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला अशी शिकवण दिलेली आहे की कुठेही अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे. मात्र ज्यावेळेस ते दृश्यांमध्ये तिथल्या महिला असतील, मुली असतील, ओरडत होत्या, जोरजोरामध्ये मदत मागत होत्या, त्यावेळेस काही शिवभक्तांना असं वाटलं नाही का की अशा लोकांवर आपण कुठेतरी थांबलं पाहिजे, सरकार त्यावर कारवाई करेल?
तिथे असं काही झालं नाही. त्या महिला उगाच काहीतरी आरोप करतात. आम्ही तिथं प्रत्यक्ष होतो. शिवभक्तांनी असं काही केलं नाही. छत्रपतींची शिकवण आहे मावळ्यांना पण असं काही करायचं नाही. पण सरकारला जर 4 वर्ष सांगून सुद्धा सरकार निर्णय घेत नसेल आणि उलट छत्रपतींवर किंवा शिवभक्तांवर आरोप करत असेल तर उलट मी असा आरोप करतो की ज्या आतंकवाद्याला तुम्ही तिथं सहारा दिला विशालगडावर, त्या सगळ्या विशालगडावरच्या अतिक्रमण धारकांवरती पहिले गुन्हे दाखल करा सरकारने आणि मग छत्रपती संभाजीराजे शिवभक्तांवर करा. तुम्ही आतंकवाद्यांना सहारा देणाऱ्यांना पहिले तुम्ही सहारा दिला, त्यांना तुम्ही घरं बांधून दिली, पूल बांधून दिला, ब्रिज बांधून दिला आणि ज्या लोकांनी आपल्या देशावर आतंकवादी हल्ले केले त्यासारख्या लोकांना तुम्ही सहारा दिला, त्यांच्यावर पहिले तुम्ही गुन्हे दाखल करा आणि मग छत्रपती शिवभक्तांवर गुन्हे दाखल करा. ही आमची मागणी आहे सरकारला.
नेमकं कोण पाठीशी घालतंय तिथं? म्हणजे पालकमंत्र्यांवर आरोप केला जातोय की तिथले पालकमंत्री कुठेतरी पाठीशी घालताय, खरंय?
सरकार पाठीशी घालतंय ना. हसन मुश्रीफचा याच्यात खूप मोठा हात आहे. जर हसन मुश्रीफ तिथले पालकमंत्री आहे, त्या पालकमंत्र्याला हे माहीत नाही का त्या गड किल्ल्यावरती एवढं मोठं अतिक्रमण झालं, या अतिक्रमणामुळं सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. आणि तिथं त्यांनी सर्वात मोठं चुकीचं काम हे केलं की त्यांनी जो आतंकवादी ज्यांनी आपल्या भारतामध्ये ठिकठिकाणी बॉम्बस्फोट केले त्या आतंकवाद्याला त्यांनी तिथं सहारा दिला, त्याला त्यांनी 8-10 दिवस ठेवलं. मग या पालकमंत्र्याला दिसत नव्हतं का? पालकमंत्री आता भाईचाराची भाषा करू राहिले, त्यांना दिसत नव्हतं का? छत्रपतींनी 18 पगड जातीन 12 बाजूदार बरोबर घेऊन फिरले, त्यांनी आतंकवाद हे नाही केलं त्यांनी कधी. या अतिक्रमणामध्ये काही नुसते मुसलमानच नव्हते, बाकीचे पण लोक होते. म्हणून याला जातीय रंग न देता पालकमंत्र्यांवर गुन्हा दाखल करा. त्यांनी हे का नाही केलं? हे पालकमंत्र्याच जबाबदारी तिथल्या.
आपण बघू शकतो की शिवभक्तांचं मत आहे की कोणत्याही प्रकारे, कारण यांनी सांगितलं की आम्ही देखील त्यावेळी तिथे उपस्थित होतो, मात्र असं कोणत्याही विशिष्ट समाजाला टार्गेट करण्यात आलेलं नाही आहे. संभाजीराजे छत्रपतींचं एकच मत होतं की ते कोणाचंही जरी अतिक्रमण त्या ठिकाणी असेल तर ते अतिक्रमण काढलं पाहिजे आणि विशाळगड हा अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे. खरं तर आपली सर्वांचीच अस्मिता ही किल्ले गड आहेत आणि ते आपण जपलं पाहिजे. खरं तर सरकारने देखील याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण विशाळगड जरी एक उदाहरण असेल तरी इतर राज्यातील देशातील अनेक गड किल्ल्यांवर अतिक्रमण झालेलं आहे आणि या अतिक्रमणामुळे तिथली जी काही वनसंपत्ती आहे ती धोक्यात आलेली आहे. त्यामुळे सरकारने याकडे तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे. कॅमेरा पर्सन अनिकेत सह मी Vitthal Bhadmuke, news 24 Maharashtra live, Nashik.